ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली चालू असलेले अश्लील लेडीज डान्सबार नववर्ष स्वागतासाठी सज्ज, ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांच्या कानपिचक्या. रायगड, ठाणे, कल्याण, नवी मुंबई, panvel, Mira road तसेच पूर्ण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात असणारे लाईव्ह ऑर्केस्ट्रा बारच्या नावाखाली चालू असलेले अश्लील लेडीज डान्सबार नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर सज्ज झाले आहेत. महाराष्ट्र राज्य सरकार आणि नवी मुंबई, रायगड, ठाणे, कल्याण, panvel, Mira road तसेच पूर्ण मुंबई पोलीस अधिकारी यांनी परत एकदा आपली तिजोरी भरायची शक्कल लढवली आहे का? नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर या बेकायदेशीर धंद्यांना परत एकदा रात्री उशिरापर्यंत परवानगी देण्यात आली आहे आणि यासाठी या बार मालकाकडून रात्री उशिरापर्यंत परवानगीसाठी जास्तीचा प्रोटेक्शन मनी आकारण्यात आल्याची माहिती आहे. ज्या लेडीज डान्स बारचे जेवढे जास्त कलेक्शन असेल त्या प्रमाणात प्रोटेक्शन मनी आकारण्यात येणार आहे. महाराष्ट्राची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईमध्ये या बेकायदेशीर लेडीज डान्स बारच्या माध्यमातून महिन्याला कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत असते. पण या कोट्यावधी रुपयांची उलाढाल फक्त पोलीस प्रशासन, बारमालक आणि मंत्रालयापर्यंतच होते. या कोट्यावधी रुपयांचा कोणताही तपशील या बारमालकाकडे नसतो. त्यामुळे या कोट्यावधी रुपयांचा महसूल फक्त या लोकांनाच फायदा देतो. यामध्ये या लोकांकडून किती मोठ्या प्रमाणात कर बुडवला जातो याची दखल राज्य उत्पादन शुल्क विभागाने घ्यायला हवी. या सगळ्या लेडीज डान्स बारमध्ये चाळीस ते पन्नास मुली असतात. त्यामध्ये अल्पवयीन मुलींचा सुद्धा समावेश असतो आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी मुलींचा समावेश असतो. पोलीस प्रशासनाने कधी तपास केलाय का की ज्या या लेडीज डान्स बारमध्ये कामाला असणाऱ्या बांगलादेशी मुली असतात ते मुंबईमध्ये कोणत्या प्रकारे वास्तव्यास राहतात, त्यांच्याकडे भारतात राहण्याचं पूर्ण कागदपत्र आहेत का, आणि कागदपत्र असतीलच तर ते कागदपत्र सत्य आहेत का, त्या बांगलादेशी मुली त्यांचा परिवार भारतात कायदेशीर वास्तव्य करत आहे का, असा प्रश्न निर्माण होतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात बनावट मद्य, नशेचे पदार्थ, चरस, गांजा, कोकीन असे बरेच पदार्थ विकले जातात. जर हे प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात असेल तर याला कोणी वाली आहे का आणि कोणाच्या देखरेखीत हे सगळे प्रकार घडतात, याचा जबाब राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री आणि कर्मचाऱ्यांनी द्यायला हवा. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे किती मायमाऊलींचे संसार उद्ध्वस्त होत आहेत याची जाणीव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाहिजे, पण तसं प्रत्यक्षात दिसत नाही. जे हे सगळे बेकायदेशीररित्या चालणाऱ्या लेडीज डान्स बारवर तत्काळ कारवाई करावी अशी विनंती गृहमंत्री यांना ॲडव्होकेट काशिनाथ ठाकूर यांनी केली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.